समाजवाद जय शिवराय गेल्या अनेक दिवसापासून जे प्रकरण समाजामध्ये याच्यावर फार शोक व्यक्त करू। केला जातो आहे मस्त जोकचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचा अतिशय आनंदित अत्याचार करून शळ करून त्यांचा खून केला खून करणार दुसरा तिसरा कोणी नसून आत्ताच नवीन मंत्रिमंडळात शपथ घेतलेले धनंजय मुंडे यांचा राईट हँड होऊन ज्याची ओळख आहे तो वाल्मिक करार अतिशय गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे आमची अशी मागणी आहे आजच्या पत्रकार परिषद माध्यमातून सरकारला आणि सी एल डी डिपार्टमेंटला याची निपक्ष त्यांनी तपास केला पाहिजे सत्य बाहेर आणलं पाहिजे आणि वाल्मिक कारडवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक केली पाहिजे हिवाळी या दिवशी आज जर त्याला अटक झाली नाही तर सकालम मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने रस्त्यावरचं आंदोलन केलं जाईल आणि आपण सर्व जाणता छत्रपती संभाजीनगर शहर एक क्रांतीचं शहर म्हणून ओळखलं जातं या शहरात जर आंदोलन सुरू झालं तर पूर्ण महाराष्ट्रभर पसर वेळ लागणार नाही त्यामुळंच या मंत्रिमंडळातून धनंजय मुंडेची हकालपट्टी आणि त्यांचा राईट हँड खुनाचा मुख्य सूत्रधार मुख्य आरोपी वाल्मीकरण याला तात्काळ अटक करावी अन्यथा आम्ही रस्ता लढा लढल्याशिवाय शांत बसणार नाही आणि या देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमची दुसरी सुद्धा मागणी आहे आदरणीय अजितदादा पवार यांनी काहीतरी जाणीव ठेवून या ज्या मंत्र्याला मंत्री केलेला आहे त्यांचा तत्वरित राजीनामा घ्यावा कारण या तपासावर धनंजय मुंडे हे आडकाठी करणार आहेत हे आम्हाला खात्री आहे कारण ते आरोपी त्यांचा उजवा राईट राईट हँड असल्यामुळे या तपास निःपक्षीपर्ती होण्यासाठी अजितदादा पवार यांनी ताबडतोब धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा ह्या बी आमचे पत्रकार परिषदेमध्ये आणि आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्व पत्रकार आणि मीडियाच्या सर्व प्रेक्षकांना विनंती करतो आजच्या पत्रकार परिषद जे पाहत असत सर्व जाती धर्मातल्या लोकांना विनंती करतो हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा साधू संतांचा महाराष्ट्र आहे हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे अशी ही झुंडशाही जी आहे की आपल्या महाराष्ट्राला शोधणे नाही एखाद्या माणसाविषयी तुम्हाला जर काही वाटलं असेल तर तुम्हाला न्याय मागण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिलेली आहे त्या घटनेच्या माध्यमातून आपण न्याय मागायला पाहिजे आणि जो आमचा बांधव आहे आपल्या सगळ्यांचाच बांधव आहे सगळ्या महाराष्ट्राच्या समाजाचा तो बांधव आहे फक्त काय अन्यायाच्या विरुद्ध तो माणूस एखाद्याला वाचवण्यासाठी गेला होता एका दलित समाजाच्या माणसाला तो वाचवण्यासाठी गेला होता आणि त्या प्रतिकारामध्ये थोडंफार काही कुणाचा मान अपमान झाला असेल त्याच्या बदल्यामध्ये या वीस वीस बावीस बावीस वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या पोरांनी भावनेच्या घरामध्ये येऊन आणि कुणीतरी आपल्या मागे राजकीय नेता आहे कुणीतरी राजकीय ताकद आहे त्याच्या भरोश्यावर येऊन त्या आपल्या लेकराला आपल्या या भावाला एवढं निर्दयपणे मारणं म्हणजे मला वाटतं या महाराष्ट्राला या साधू संतांच्या महाराष्ट्राला हे शोभनीय नाही आणि सगळ्या जाती धर्माच्या आणि सगळ्या पक्षाच्या नेत्याला माझी विनंती आहे की कृपा करून अशा झुंडशाही करणाऱ्या पोरांच्या मागे आपण उभं राहू नका कारण उद्या सगळ्या शहरामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये ही जर परिस्थिती उद्भवली तर आपण कुठून म्हणणार आहे की हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे जगदगुरु तुकरायाचा महाराष्ट्र आहे ज्ञानेश्वराचा महाराष्ट्र आहे एकनाथाचा महाराष्ट्र आहे भगवान बाबाचा महाराष्ट्र आहे हा सावतामाळेचा महाराष्ट्र आहे अठरा पगड जातीच्या साधू संतांनी आपल्याला सन्मार्ग शिकवलेला आहे सतमार्ग शिकवलेला आहे आणि अशी धुंडशाही कुणी मंत्री उभा राहत असेल तर मराठा समाज म्हणून आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी अशा मंत्र्यांना सुद्धा झाडा शिकवणं गरजेचं आहे जी परभणीला घटना झाली त्या परभणीच्या घटनेचा सुद्धा आम्ही निषेध करतो ज्या बांधवाला पोलीस स्टेशन मध्ये मारहाण झाली मी सगळ्यात पोलीस बांधवांना नाव ठेवणार नाही परंतु काही असे नराधम असतील तर त्यांना सुद्धा शिक्षा होणं गरजेचं आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतो की अशा झुंडशाहीवर आपण येऊ नका अशी झुंडशाही करू नका कोणाचा संसार बरबाद करू नका संसारातून कोणाला उठवू नका कारण त्यांचेही लेकरबाळ आहे त्या लेकरबाळाची आज काय परिस्थिती असेल हे प्रत्येक तरुणाने आज समजणं गरजेचं आहे आणि ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना त्वरित शिक्षा व्हावी आणि ज्यांचे ज्यांचे हात याच्यात आहेत त्यांना सुद्धा शिक्षा व्हावी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी मागणी घडलेली घटना दुर्दैवी आहे मात्र काही राजकीय राजकारण वाटतं का करता तुम्हाला नाही कारण ज्या ठिकाणी खून झाला तो मतदारसंघ धनंजय मुंडेचा आहे धनंजय मुंडे जबाबदार व्यक्ती आहेत संविधानिक पदावर बसलेला आहेत त्यांच्याकडून समाजा ही अपेक्षा आहे ज्या कुटुंबातला व्यक्ती पुरुष गेला त्याचा निर्गुण खून झाला अनन्वित अत्याचार त्याच्यावर झाले त्या कुटुंबाचा सांत्वन गरज सोडून धनंजय मुंडे म्हणतात असे खून घराघरूनच होत असतात आणि हो हो तो हाय तो माझा कार्यकर्ता याला काय म्हणावं आमच्याकडे शब्द नाही धनंजय मुंडे साहेबाचा निषेध करायला आमच्याकडे शब्द अपुरे पडत आहेत बस एवढंच बोलतो आणि हिवाळी अधिवेशन संपायच्या आज जर त्या वाल्मिकाला अटक झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार